Swarajya_Varta, आवाज जनसामान्याचा.
आष्टी पोलीस स्टेशन हद्दीत अवैध धंदे सर्रास सुरू, संबंधित पोलीस प्रशासनाकडून बघ्याची भूमिका. परतूर तालुक्यातील आष्टी हे सर्वात मोठी बाजारपेठ असलेले गाव आहे. या गावास जवळपास बावीस गावांची बाजारपेठ असून आजूबाजूच्या गावावर आष्टी बाजार व इतर अर्थकारण दळणवळण मोठ्या प्रमाणावर होत असल्याने हे गाव जालना जिल्ह्यात सर्वात मोठी बाजारपेठ व कार्यक्षेत्र असल्याने या गावची सतत चर्चा असते. आष्टी येथे मोठ्या प्रमाणावर अवैध धंद्याचे मोठे प्रताप या गावामध्ये घडतात. मात्र आष्टीला आता अवैध धंद्याने विळखा घातल्याने अवैध धंद्याच्या विषयात चर्चा मोठ्या प्रमाणात चालू आहेत. या कार्यक्षेत्रामध्ये गाव तेथे अवैध दारू पत्त्याचे क्लब, मटका, जुगार व अवैध गुटखा मोठ्या प्रमाणात चालू आहे. मंडळ अधिकारी, तहसीलदार, आष्टी पोलीस उपविभागीय पोलीस अधिकारी व दंडाधिकारी यांना हे सर्व धंद्याची कुजबूज माहिती असते. हे अवैध गुटखा मोठ्या प्रमाणात विक्री केला जातो. पण विशेष म्हणजे आष्टी पोलिसांच्या हद्दीतील गुटखा विक्री करणाऱ्या अर्थपूर्वक कानाडोळा केला जातो व बाहेरील आलेला गुटखा मोठ्या प्रमाणात कारवाई करण्यात येतो. पण आष्टी शहरात व आष्टी परिसरात मोठ्या प्रमाणात अवैध दारू, गुटखा, मटका, गांजा खुलेआम विक्री केला जात आहे. पण आष्टी पोलिसांची दृष्टी भ्रमशाली नसल्याने हे सर्व प्रकार चालू आहेत का, काही आर्थिक व्यवहारातून होत आहे, अर्थपूर्वक कानाडोळा करत आहेत का, अशी चर्चा गावागावात चालू आहे. परिसरातील प्रतिष्ठित नागरिक व शाळेत जाणारी मुले मुली यांच्यावर मोठमोठ्या प्रमाणात या अवैध धंद्याचा परिणाम दिसून येत आहे. त्यामुळे आष्टी परिसरामध्ये पहिल्यापेक्षा गुन्हेगारीचे प्रमाण दिवसेंदिवस वाढत दिसत आहे. या सर्व अवैध धंद्याचा परिणाम गावात होताना दिसत आहे. याचा परिणाम गुन्हेगारीत वाढत शांततेचा भंग मोठ्या प्रमाणात होत असल्याने व दारुडे असभ्य वर्तन करून शिवीगाळ करत आरडाओरडा करतात. यामुळे गावातील महिला, रस्त्याने ये जा करणाऱ्या महिलांना त्रास होत असल्यामुळे तालुका प्रशासन व स्थानिक प्रशासन जाणीवपूर्वक दुर्लक्ष करीत आहे का, असा सवाल संतप्त नागरिक करत आहेत. Swarajya_Vartaसाठी राम राठोड, आष्टी.